आणि सर्व घरच्यांची चर्चा केल्यानंतर या संबंध प्रकरणाच जे त्यांच्याकडून ऐकलं त्यामध्ये स्पष्टपणानं पोलिसांच्या आणि तिथं नाम केलं त्यावेळेस बीड जिल्ह्यातला प्रत्येक जात प्रत्येक जमात सर्व अठरा पगड जाती बदनाम होत होत्या याच्यातले कुणी ना कुणी बाहेर शिकायला होत कुणी ना कुणी नोकरी करत होत त्यांचा विचार बीड जिल्हा बदनाम करताना कुणी केला नाही आणि आज तेच प्रकार त्याला हेही कुठ तरी कारणेभूत आहेत नाही तर हिनवणी झाल्या नसत्या आज हे समोर आलंय हे आज समोर आलंय न समोर येणारे आणि गुपचुप पानानं गाव सोडून कोसो किलोमीटर आपले पोट भरणारे लोक किती सहन करत असतील याचा आज त्यांनी विचार करायला पाहिजे एवढच नाही याबाबत या मला पोलिसांना प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा की कुठल्या अधिकारात आपण ज्या वेळेस डॉक्टर संपदा आत्महत्या केली की किंवा तिचा मृत्यू झाला त्यावेळेस पोलिसांनी घरच्या कुठल्याही लोकांना न येऊ देता तिथून बॉडी हलवली कशी पीएम साठी इथपासून सगळ्या गोष्टी चौकशी करण्यासारख्या आता हाताच्या बघितलं आपण त्यांच्या बहिणीचं म्हणणं ते हस्ताक्षर हस्ता त्यांचं नाहीच आहे एक बहीण भहिन, आपल्या बहिणीचा हस्ताक्षर अतिशय मनाने ओळखू शकते त्या हस्ताक्षराची आटोप्सी करण्यासाठी साताऱ्याला गेले तर साताऱ्याला सुद्धा अनेक तास त्यांना तिथं थांबून ठेवलं या ठिकाणी माझी आणखीन एक मागणी आहे की या दरम्यान तिथं जे पोलीस अधिकारी काम करत होते दे त्यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि आत्ता सुद्धा जे काम करतायत या तपासामध्ये दे। त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांचे सीडीआर काढले पाहिजेत इथं तर सरळ सरळ खासदाराच्या दोन पीएचा संबंध जोडला गेलाय आता तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याचे हे तुम्ही माध्यम आपल्या या भगिनीला न्याय देणार आहात का पुन्हा हा माध्यम या बीड जिल्ह्याची बदनामी करणार पुन्हा भगिनीची आमच्या चिबरत काढणार कुणीतरी तोंड बांधून देणार आणि आमच्या भगिनीवर वाटेल ते आरोप करणार आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ आहोत थोडा तरी थोडा तरी जनाचा नाही मनाचा विचार आपण केला पाहिजे माझे हात जोडून विनंती आहे की आम्ही एकटे डॉक्टर संपदाला या ठिकाणी पूर्णपणाने न्याय देऊ शकत नाहीत याला तुम्ही सुद्धा तुमची सुद्धा गरज आहे आता बघितलं एक इथं जिवंत उदाहरण आहे गरकळ म्हणून एक मुकदम आहे त्या मुकदमाचे नऊ दहा ट्रॅक्टर तिथल्या खासदारांच्या कारखान्यावर आहेत आता नऊ दहा ट्रॅक्टर कारखान्यावर आहेत काही बाकी राहिले असेल म्हणून त्यांना मरुस्तर मारलं आणि मरोस्तर मारल्यानंतर त्यांना आता ऍडमिट करून घ्यावा लागणार ही परिस्थिती डॉक्टर संपदाच्या समोर आली त्यावेळेस संपदावर सुद्धा ज्यांचा कारखाना आहे जे खासदार आहेत त्यांच्या पीएनी दबाव टाकला की यांचा बीपी नॉर्मल आहे हे नॉर्मल आहेत यांना परत पाठवून द्या म्हणजे यांना हॉस्पिटल मधून सुट्टी द्या इथंच हा व्यक्ती सा। हा व्यक्ती इथंच आहे हेच सांगेल म्हणजे इतकं जर भयंकर होत असेल तर मी मात्र या ठिकाणी शासनाला तर स्वस्त बसू देणार नाही डॉक्टर संपादाला न्याय मिळवून देईलच साखर ठेवण्यासाठी अशा पद्धतीने दबाव टाकला गेला आणि त्यातून हा सगळा प्रकार घालला नाही आपल्याला तेच सांगितलं ना मी यांच्या जमिनी घालवते मी जमिनी पण पैसे घेतले माझे हे उत्तर आहे का कामधीत त्यांच्या

মানিকুটির <laughs> মানিকুটি